वसमत विधानसभा मतदारसंघात भाजपा नेते मिलिंद यंबल हे गावनिहाय सर्कलनिहाय भेटी देत दौरे करत आहेत. आज 27 सप्टेंबर रोजी मौजे खोडकेश्वर महादेव मंदिर येथे कुरुंदा कौठा गिरगाव सर्कलची बूथ संवाद बैठक घेण्यात आली. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे, ग्रामीण बूथ प्रभारी माजी खासदार शिवाजीराव माने, महिला अध्यक्षा उज्ज्वलाताई तांभाळे, जिल्हा सरचिटणीस खोबराजी पाटील नरवाडे, जिल्हा उपाध्यक्ष अंकुशराव आहेर, तालुका अध्यक्ष डॉक्टर अवधूतराव शिंदे, महिला तालुकाध्यक्ष निर्मलाताई नादरे, वैद्यकीय आघाडी तालुकाध्यक्ष डॉक्टर बुट्टे, तालुका उपाध्यक्ष मदन नादरे, विजयराव नरवाडे, टोकाई कारखाना संचालक विलासराव नादरे, मनोज कन्नेवार, अरविंद खराटे, सर्कल प्रमुख संदीप रणखांब, बालाजी भिसे, गणपतराव काळे, प्रमोद नादरे, बाबारावजी शिंदे, तिन्ही सर्कलचे बूथ प्रमुख, कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या सर्कल निहाय बूथ संपर्क अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुका जवळ येत असल्यानं इच्छुकांचे दौरे मतदारसंघात होत असताना भारतीय जनता पार्टी पक्षाकडून वसमत विधानसभा मतदारसंघात मिलिंद यंबल यांनी संपर्क वाढवल्यानं यंबल यांच्या नावाची चर्चा मतदारसंघात जोरात सुरू आहे.